अंबाबाई मंदिरात देवीच्या दर्शनासाठी भक्तांची लांबच लांब रांगा. श्रावण महिन्याच्या प्रारंभानं साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या कोल्हापूर हे पुन्हा एकदा भक्तिभावानं नाहून निघालंय. अंबाबाई मंदिरात देवीच्या दर्शनासाठी भक्तांची लांबच लांब रांगा लागल्या असून दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रावण सोमवारी आणि शुक्रवारी गर्दीचा उच्चांक गाठला जाण्याची शक्यता आहे. श्रावण महिन्यात केवळ अंबाबाई मंदिरातच नव्हे तर या मंदिराच्या बरोबर असलेल्या वर मातृलिंग मंदिरातही भाविकांची गर्दी वाढत असते. या अनुषंगानं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं भाविकांची योग्य पद्धतीनं नियोजन केलं आहे.
सध्या आता श्रावण मासाची सुरुवात होती आहे. कशा पद्धतीनं मंदिरामध्ये सगळे उपस्थित राहतात, काय
अ, श्रावणाला आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. अ, आजचा शुक्रवार हा श्रावणाचा पहिला सोम शुक्रवार आहे. अ, भाविकांच्या अ, गर्दीचा विचार करता समितीनं भाविकांच्या दर्शनासाठी योग्य ती सुनियोजन केलेलं आहे. अ, अ, दुसरं एक म्हणजे श्रावण महिन्यामध्ये मातृलिंगाचं दर्शन हे अ, म- श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी भाविकांना सकाळपासून संध्याकाळपासून खुला असणार आहे आणि भाविकांना विनंती आहे की अ, याचा भाविकांनी अ, चांगल्या पद्धतीने अ, मातृलिंग दर्शनाचा लाभ घ्यावा.
अ, साधारण आतापर्यंत गर्दीची मोठ्या आहे आणि अ, महिनाभरामध्ये प्रभात
अ, सर्वसाधारण अ, श्रावण महिन्यामध्ये जर शुक्रवारी आणि मंगळवारी त्या दिवशी अ, अ, भाविकांची गर्दी होईल असं अ, अंदाज आहे. अ, तथापि भाविकांची संख्या वाढल्या त्या दृष्टीने समितीनं भाविकांच्या सुवि सुस्थितीचे दर्शन रांगेचे योग्य ते नियोजन केलेलं आहे.
घ्या खायला घ्या फराळ, चिवडा, पापड, वेफर घ्या खायला घ्या, घ्या खायला घ्या चिवडा पापड, घ्या खायला घ्या, घ्या खायला घ्या चिवडा पापड.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.